परीक्षेच्या ताणावर मात करण्याच्या दृष्टीने पंतप्रधान नरेंद्र मोदी दरवर्षी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधत असतात. या कार्यक्रमाची 8वी आवृत्ती येत्या 10 तारखेला नवी दिल्लीतील भारत मंडपम इथे होणार आहे. यंदा हा कार्यक्रम नव्या स्वरूपात सादर होत आहे. परीक्षा पे चर्चा हा परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांना तणावमुक्त अभ्यास करण्यासाठी प्रोत्साहन देणारा तसंच विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा महत्त्वपूर्ण उपक्रम असल्याची प्रतिक्रिया वाशिम जिल्ह्यातील विद्यार्थ्यांनी दिली आहे.
येणाऱ्या डिफिकल्टीजबद्दल ते बोलतात व आमचं खरं दुःख काय आहे, फॅमिली प्रेशर काय आहे बद्दल त्यांनी टॉपिक उचलला आहे, जे की खूप महत्त्वाची गोष्ट आहे. यामुळे आमच्या सगळ्यांना खूप प्रोत्साहन भेटते आणि पेपरच्या पहिले येणारे जे प्रेशर आहे ते पण खूप प्रमाणे कमी झालेलं आहे.
आणखीन परीक्षा पे चर्चा हा खूप चांगला प्रोग्राम आहे. याच्यातून मोदीजी आपल्याला सांगतात की अभ्यास कसा करायचा व अभ्यासाच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन देतात, ज्यांनी आपल्याला अभ्यास कसा करायचा, अभ्यास सोपी पद्धतीने कसा होऊ शकतो याची माहिती मिळते. फिजिकल सोबत मेंटल सगळं मॅनेज करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. याच्यासाठी हा प्रोग्राम पाहायला मला आवडतो.
या कार्यक्रमामध्ये श्री नरेंद्र मोदी आम्हा सगळ्यांना प्रोत्साहित करतात, अभ्यासाबद्दल प्रोत्साहित करतात आणि ते सांगतात की हार्डवर्क सोबत स्मार्टवर्क कसे करायचे आणि परीक्षामध्ये चांगले गुण कसे प्राप्त करायचे.